दा. कृ. सोमन यांच्या हस्ते विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन. ठाणे शहरातील राम मारुती रोडवरील इंडो स्कॉट्स ग्लोबल स्कूलमध्ये विज्ञान दिनानिमित्त विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन मराठी विज्ञान परिषदेचे अध्यक्ष दा. कृ. सोमन यांच्या हस्ते झाले. त्यावेळी दा. कृ. सोमन म्हणाले, डॉक्टर CV Raman यांचा रामन इफेक्ट हा शोध 28 फेब्रुवारी 1928 रोजी जाहीर झाला. म्हणून दरवर्षी 28 फेब्रुवारी हा दिवस विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर रामन यांना या शोधाबद्दल 1930मध्ये नोबेल पुरस्कार मिळाला. आज आकाशात 7 ग्रहांची परेडही पाहायला मिळणार आहे. नवीन युग हे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे आहे. या शाळेत एखादी एस्ट्रॉनॉमिकल लॅब हवी. इस्रो यावर्षी भारतीय अंतराळवीरांना अवकाशात पाठवून अधिक प्रगती करणार आहे. मुलांमध्ये क्रिएटिव्हिटी जोपासली पाहिजे. आजची मुले खूप हुशार आहेत. शिक्षक, पालक यांनी त्यांना प्रोत्साहन द्यायला पाहिजे. उद्याचा भारतीय महान शास्त्रज्ञ आज इंडो स्कॉट्स ग्लोबल स्कूलमध्ये शिकत असेल. या स्कूलच्या प्रिन्सिपल डॉक्टर निकिता कोठारी यांनी दा. कृ. सोमन यांचे स्वागत केले. याप्रसंगी अनेक पालक आणि शिक्षक यावेळी उपस्थित होते. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
डॉक्टर अलका नाईक यांचा समर्पण दिल्लीत प्रसिद्ध. खासदार सुप्रिया सुळे यांच्या शुभ हस्ते साहित्यिक डॉक्टर अलका नाईक यांच्या समर्पण हा अवयवदानावर आधारित कथासंग्रह 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये दिल्ली येथे प्रसिद्ध झाला. यावेळी पुण्याचे माजी उपायुक्त ज्ञानेश्वर मोकळजी, अखिल भारतीय मराठी साहित्यिक परिषद पुणे राष्ट्रीय अध्यक्ष शरद गोरे, साहित्यिक डॉक्टर रसन कुटे इतर मान्यवर उपस्थित होते. वेगवेगळ्या अवयवांपासून वंचित आणि कुणाकडून तरी अवयवदानाच्या मदतीची प्रतीक्षा करणाऱ्या गरजूंची व्यथा लिहून डॉक्टर अलका नाईक यांनी संपूर्ण समाजाला अवयवदानासाठी प्रोत्साहन करण्यासाठी हे लेखन केले आहे. दिनांक 21, 22, 23 फेब्रुवारी 2025 या 3 दिवसांच्या कालावधीत मराठी साहित्य संमेलन दिल्लीत संपन्न झाले. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या साहित्य संमेलनाचे उद्घाटन केले आणि शरदचंद्र पवार हे या साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष होते. संमेलनाच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांनी अध्यक्षीय भाषण केले.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, मराठी भाषा आणि उद्योग मंत्री उदय सामंत इत्यादींनी मार्गदर्शनपर भाषणे केली. त्याशिवाय अनेक मान्यवर, कवी, लेखक, साहित्यिक, कलाकार, साहित्यप्रेमी या साहित्य संमेलनाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर अलका नाईक यांनी स्वतःचे कविता संग्रह छापले आहेतच, शिवाय गावोगावच्या जिल्हा परिषदेच्या प्राथमिक विभागातील विद्यार्थ्यांची कविताही संपादित करून त्याचेही प्रकाशन स्वखर्चाने केले आहे. त्यातील काही कविता संग्रह मालदीव, मॉरिशस, इंडोनेशिया, नेपाळ आणि थायलंड या परदेशात विश्व साहित्य संमेलनात प्रसिद्ध झालेली आहेत. गेली 4 दशके आपल्या सामाजिक सेवेबरोबरच काव्यवाचन कार्यक्रम, अवयवदान, केशदान चळवळ, मानसिक स्वास्थ्य इत्यादी व्याख्यानाद्वारे त्यांनी प्रशंसनीय अशी साहित्य व समाजसेवा केली आहे. महिला उद्योजिका आणि सक्षमीकरण यासाठी त्यांनी कार्य केले आहे. त्यासाठी त्यांना महाराष्ट्र राज्य राज्यपाल यांच्याकडून पुरस्कार प्राप्त झाला आहे. तसेच राष्ट्रीय शिक्षक रत्न पुरस्कार आणि सुवर्ण पदकही प्राप्त झाले आहे. अनेक साहित्यिक उपक्रमामध्ये अध्यक्ष, प्रमुख अतिथी म्हणून त्यांची निवड झालेली आहे. मराठी भाषेचा आणि साहित्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी त्या सतत प्रयत्नशील असतात. तसेच अनेक कवी, लेखक घडवून त्यांच्या पुस्तकांना त्यांनी प्रस्तावना देऊन त्यांना मार्गदर्शनही केले आहे. अनेक शाळा कॉलेजच्या विद्यार्थ्यांना त्यांनी समुपदेशन व्याख्याने देऊन मार्गदर्शन केले आहे. अखिल भारतीय मराठी साहित्य परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते डॉक्टर शरद गोरे यांच्या प्रयत्नांमुळे हे सर्व यशस्वी झाले. Bureau report, Janadesh.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. 31 डिसेंबर 2023 पर्यंत मालमत्ता करावरील 100% व्याज माफ. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 75% व्याज माफ. त्याचप्रमाणे 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे.
तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
1800223466 आणि 1800266346 6.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश.
वाफेगाव शाळेतील शिक्षकांचा ग्रामपंचायत वाफेगावच्या वतीने सत्कार. संध्या बनकर, उपशिक्षिका, जिल्हा परिषद शाळा वाफेगाव यांना अष्टपैलू संस्कृती कला अकादमी मुंबई संस्थेच्या वतीने अक्षरमंच समूह काव्य समूहात घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय स्पर्धेत सलग 4 वर्ष सहभाग घेऊन उत्कृष्टरित्या कविता सादर केल्या आहेत. साहित्यकलेच्या स्मरणार्थ अष्टपैलू साहित्यरत्न राज्यस्तरीय गौरव पुरस्कार सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला. यापूर्वी यांना अष्टपैलू काव्यरत्न पुरस्कार, अष्टपैलू काव्यभूषण पुरस्कार, अष्टपैलू साहित्यभूषण पुरस्कार, रोटरी क्लब श्रीपूर राष्ट्रीय निर्माण शिक्षक पुरस्कार, रोटरी क्लब अकलूज यांच्यातर्फे राष्ट्रनिर्माण शिक्षक पुरस्कार व महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ माळशिरस यांच्या वतीनेही तंत्रस्नेही संवेदनशील शिक्षक पुरस्कार प्राप्त झाले आहेत. अष्टपैलू साहित्यरत्न राज्यस्तरीय गौरव पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल ग्रामपंचायत वाफेगाव सरपंच विजया शिंदे, एकनाथ शिंदे, उपसरपंच भजनदास गोडसे व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला.
चा वर्षाव झेलुनी मन हे झाले आनंदित. शुभेच्छांच्या वर्षाव झेलुनी मन हे झाले आनंदित. स्नेह आपुलकी पाहुणी राहावे आपल्या ऋणाईत. स्नेह आपुलकी पाहुणी राहावे आपल्या ऋणाईत.
जिल्हास्तरीय जिल्हा परिषद कर्मचारी क्रीडा स्पर्धेमध्ये संपत मिसाळ, जिल्हा परिषद शाळा वाफेगाव, जिल्हास्तर भालेफेक या स्पर्धेत प्रथम क्रमांक व खो खो खेळामध्ये उपविजेता, समूह नृत्य द्वितीय क्रमांक, तसेच माळशिरस तालुक्याचे कला, क्रीडा आणि सांस्कृतिक विभागाचे नेतृत्व संपत मिसाळ यांनी केले. त्याबद्दल ग्रामपंचायत वाफेगाव सरपंच सौ विजया शिंदे, एकनाथ शिंदे, उपसरपंच गोडसे व ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला.
संध्या बनकर उर्फ होंगे यांनी नाती ही कविता अगदी सुंदररित्या सादर केली. विठ्ठल गायकवाड, एकनाथ शिंदे, अमोल शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. सदर कार्यक्रमासाठी ग्रामपंचायत वाफेगाव सरपंच विजया शिंदे, एकनाथ शिंदे, उपसरपंच भजनदास गोडसे, ग्रामपंचायत सदस्य साधू गायकवाड, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष मोहन मदने, उपाध्यक्ष महारुद्र गोडसे, शाळेचे मुख्याध्यापक कैलासनाथ ठोंबरे, रवींद्र होंगे, विठ्ठल गायकवाड, किसन गायकवाड, दिलीप चव्हाण, सुभाष शिंदे, अमोल शिंदे, राजेंद्र शिंदे, लहू शिंदे, बाळासाहेब माने, अंगणवाडी सेविका भालेराव आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रवींद्र होगे यांनी केले. आभार प्रदर्शन कैलासनाथ ठोंबरे यांनी केले. ग्रामपंचायत वाफेगाव सरपंच विजया शिंदे, एकनाथ शिंदे यांनी विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाचा शेवट केला. Bureau report, Janadesh.